आज वंचित बहुजन आघाडी पुणे शहर, पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवडच्या वतीनं एस आर ए व महायुतीचा जो भ्रष्ट कारभार आहे याच्या विरोधामध्ये भव्य मोर्चाचा या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये हा मोर्चा या ठिकाणी निघत आहे. या मोर्चाचा विषय आपण या ठिकाणी जर पाहिला तर खरं पाहिलं तर या प्रशासनानं बिल्डर धार्जिणे आपण ज्याला म्हणूयात असा कारभार या ठिकाणी आहे आणि वास्तविक पाहता सर्वसामान्यांना जी घरं मिळायला पाहिजेत या माध्यमातून हजारो हजारो करोडोंचा भ्रष्टाचार या ठिकाणी होतो, पण गरिबांना घरं मिळत नाही आहेत आणि या या ठिकाणी असणारा जो निधी आहे तो सर्वसा सर्वसामान्य निधी दंडांडगे या ठिकाणी घेतात आणि म्हणून या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी भव्य या ठिकाणी मोर्चा उपस्थित केलेला आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून इथं असणाऱ्या भ्रष्ट कारभा भ्रष्ट सरकारचा जो पर्दाफाश करण्याचं काम या ठिकाणी मोर्चा माध्यमातून आम्ही सर्वजण करणार आहोत.
आणि कुठून कुठपर्यंत मोर्चा काढणार?
या ठिकाणी सकाळी दहा वाजता आदरणीय नेते अंजलीताई आंबेडकर यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून या ठिकाणी भव्य रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित झालेलो आहोत आणि हा एस आर ए कार्यालयावरती जाऊन हा मोर्चा याची सांगता होणार आहे.